आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार, एक हजार, एक हजार.
शिंगाल्याची अंडी काय कसं बोलला? दोनशे रुपये. हा, शिंगाल्याची अंडी बघा, मस्त. गलानी मासे पकडतात, जबरदस्त भेटतात पण भारी. हा शिंगा बघ, अरे एक नंबर आहे बघा, फ्रेश एकदम मासा जबरदस्त. नमस्कार मंडळी, मी संदेश, तर तुमचं स्वागत आहे Me kokani Sandesh आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी ना, मी आज आलेलो आहे ना कुलाब्याच्या ससून डॉक फिश मार्केटमध्ये आलेलो आहे. इथे कोणकोणत्या प्रकारचे आपल्याला मच्छी पाहायला भेटतात आणि त्याचबरोबर ना त्यांचा लिलाव कसा केला जातो ते सुद्धा आपण आज जाणून घेऊया. तर जाऊया मंडळी आपण आता त्या मच्छी मार्केटमध्ये आतमध्ये. मंडळी बघा, ही आपल्याला आहे ससून डॉकची कमानी आपल्याला पाहायला भेटते. याची स्थापना बघा कधी झाली, अठराशे एकाहत्तरमधली सर्वात जुना असा हा मुंबईमधील फिश मार्केट आपल्याला पाहायला भेटते. त्या कमानीमधून आतमध्ये जाऊया फिश मार्केटकडे. आणि आज रविवार असल्यामुळे ना खूप सारी आपल्याला आज गर्दी पाहायला भेटणार आहे. तर मंडळी आपण एंट्री करण्याच्या अगोदर आपल्याला हे बघा, ह्या अशा गाड्या आपल्याला पूर्ण पॅक झालेल्या दिसतात. ह्या ह्याच्यामध्ये ना मच्छी अशी खूप असते. हे बघा, ह्या पूर्ण गाड्यांमधून मच्छी घेऊन बाहेर जात असतात असे लोक खूप सारे. इकडे आंबे पण बघा, जबरदस्त आंबे आपल्याला पाहायला भेटतात. इकडे आहेत ते मस्तपैकी असे धार लावते वेळी कोयत्यांना.
आम्ही नंतर.
चला ठीक आहे, चला चला चला. हे बघा, हात गाड्यावरून अशी मच्छी घेऊन जात असतात हे लोक, जाता जाता समुद्राच्या तिकडे काटावा हे मच्छी घेण्यासाठी. जबरदस्त तिकडे कटिंग करण्याचं काम चालू आहे. मस्तपैकी बांगडे पण जबरदस्त आहेत असे. शिंपल्या पाहायला भेटतात खूप सारे आपल्याला. एंट्री केल्यानंतर पहिल्यांदा भेटले शिंपल्या पाहायला भेटतात इकडे. ही सुकी मच्छी पाहायला भेटते इकडे बघा, मस्त छान अशी सुकी मच्छी, खूप सारी सुकी मच्छी. चला हे बघा, मच्छी घेऊन आले तिकडून पाठी तिकडून. चला चला, बापरे आज खूप सारी गर्दी. बापरे बघा मार्केट बघाल ना तुम्ही, आज खूप सारा असा गजबजलेला मार्केट पाहायला भेटतो इकडे. खाली पण बघायला लागतं, वरती पण बघायला लागतं. हे बघा पूर्ण ह्या मावशा मासे घेऊन बसल्यात, त्या रिटेलरवाल्या सर्व आहेत. होलसेल भावामध्ये घेतात सकाळ सकाळ आणि इकडे बाहेर बसतात मग नंतर. जवळ हा कटिंग मार्केट पण आहे इकडे. इकडे कटिंग केली जाते ही मच्छी, ते आपण नंतर येऊया मच्छी, मग आपल्याला कटिंग पण करायची आहे. ते खुब्या आहेत इकडे, खुब्या शिंपल्या पण जबरदस्त अशा शिंपल्या आहेत. चोर बोंबील, याला चोर बोंबील बोलतात इकडे. चोर बोंबील बघा किती आहेत. माझे मावशी इकडे म्हावरा सा म्हणजे साफ करते. हे चोर बोंबील आहे ना मावशी? चोर बोंबील बघा किती जबरदस्त चोर बोंबील आहे तिकडे. हे पाकट मासा एक नंबर, केवढे पाकट मासा आहे बघा ना, जबरदस्त असा एक वीस किलोचे, वीस ते अठरा किलोचा आपल्याला पाकट मासा. लिलाव चालू आहे आता इकडे, लिलाव चाल. बांगडे आपल्याला पण एकशे वीस रुपये, एकशे वीस फक्त एकशे वीस रुपये आहेत. अच्छा एकशे वीस मध्ये. हा
मस्त है, एक सौ बीस.
हे काय आहेत, हे काय आहेत दादा, हे काय?
ये ये कटाटी बोलता है, पतेरी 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 पतेरी.
काटेरी बांगडा. अच्छा काटेरी, हां हां. काय कसं वाटत आहे काय?
ये साढ़े तीन सौ रुपये का.
अच्छा साडेतीनशे रुपयामध्ये आहेत. एक वीस वीस पर्यंत असेल, वीस. पुढे शिंगाडा मासा आणि इकडे लिलाव चालू आहे आपल्याला पाहायला भेटतंय.
अठराशे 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 अठराशे.
अठराशे. कुठला मासा आहे?
रावस.
रावस. ओके, अठराशे रुपये झाला लिलाव. अठराशेमध्ये फायनल.
तीन आहेत, तीन आहेत, तीन पीस आहेत,
हा किती? अच्छा ओके, तीन पीस आहेत ना. ओके, अठराशे रुपये.
दोन मोठे आहेत.
हां हां हां
आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार. एक पैसे घेतले का? एक हजार, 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 अठराशे रुपये, अठराशे, अठराशे रुपये.
मासे बघा आहेत.
नाही बाई.
कोमट. अच्छा ओके ओके, कोमट जिताडा.
जिताडा पण बोलतो.
हां जिताडा फेमस आहे. हां ओके.
हे रावस टाका, हे पैसे घ्या, पैसे घ्या.
इकडे राव आपल्याला लिलाव चालायला लागतोय. लिलाव इकडे पाहायला भेटते. इकडे मस्त छान असं ससून डॉकला आपण आलेलो मार्केटमध्ये. पाकट मासा पण जबरदस्त थोडा मोठा आहे बघा,
तीनशे रुपये, तीनशे रुपये बघून किंमत करा.
तीनशे रुपये.
खुजुरा टाका ना.
सुंदर असा आपल्याला हा लिलाव पाहायला भेटतो इकडे ससून डॉकचा. आपल्याला सकाळची वेळ आहे, आठ वाजलेले आहेत. आता हा कुठला मासा रे?
खजुरा.
ख कुठला?
खजुरा खजुरा.
जिताडा. ओके, हा नावं वेगवेगळी असतात ना त्यांना. एक नंबर जिताडा, केवढे साईज बघा ना, बिग साईज मध्ये पाहायला भेटते.
हा बोला येडा सातशे रुपये, सातशे, सातशे खुजुरा मावशी बोलायचं का?
सातशे.
सातशे, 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 सातशे.
छानपैकी आपल्याला बोट पाहायला भेटते मस्तपैकी. स्टोरेज केलेला माल बाहेर काढलेला आहे त्यांनी आणि पूर्णपैकी ही बोट पूर्ण खाली आहे. आता पुन्हा जाणार ती दर्याला, म्हणजे एका मच्छी मारायला पुन्हा एकदा जाणार. बघले बघा किती तिकडे, ती मजा करतात. चालली बोट ही, तुझ्याबरोबर छोटी बोट. चला ठीक आहे, बोट बघितली आपण, पुढे जाऊया आता. आपल्याला मच्छी घ्यायची अजून. बघले बघा किती, बापरे इकडे बघा सारे नुसते बगलेच आहेत. तीनशे रुपये पण पाहिजे
मग ही अर्धे घ्या तीनशेची.
नाही, एवढी तीनशेची नको, दोनशेची पाहिजे होती.
हा
दोनशेची, दोनशेची किती येतील?
इथे येऊ तुला दोनशेची बघ, देणार पण नाही कोण.
एवढा काय अजून कमता टाका ना जरा जरा. आज राय
भावा माझ्या पोरा पैसे नाही, आठशे रुपये कोलबी बघ.
रविवार रविवार पण आहे ना त्याच्यात.
जाताय बघ ना, बघ ऊन लागते भावा. तीन वाजता आलो इथे, दोन वाजता उठलो मी.
काय बोलता काय पण थोडी टाका, अर्धी करा, दोनशेचा वाटा घेऊन टाकतो ना मी.
शपथ माझ्या मुलासारखं आहेस. नाही मी दोनशे दिले तुला
नाही थोडी टाका त्याच्यात, थोडी थोडी टाका त्याच्यात अजून.
भाऊ, पैसे ना सहाशे रुपये कोलर बसले रे माझ्या पोरा.
नाही हो माहिती आहे मला, घ्या टाका आता त्याच्यात थोडी.
तुला मग दिले. हे आमच्या मुलाचं पण असंच आहे आता, आमच्या मुलाचं पण असंच आहे.
हा दोनशे रुपयाचा वाटा. हा तुम्ही आता यूट्यूबमध्ये येणार तुम्ही आता. हां थोडी टाका मावशी जरा. हां खापरी पापडी आज जरा पापलेट जास्त वाटतात. अरे जरा मार्केटला पापडी पा हे पापलेट जास्त आलेत, पापलेट जास्त आहेत.
पंधराशे बोलते, बाराशे देणार.
पंधराशेचे बाराशेला देणार. आणि इकडे खापरीचं कसं आहे?
हे हे पण सोळाशे पंधराशे मध्ये.
अच्छा सोळाशे पंधराशे. ओके, कमी जास्त होतात. इकडे आज पापलेट खूप मार्केटला दिसतात आपल्याला पाहायला. इकडे माखली पण खूप आहे सारी अशी.
बघ कोलबी घे भाऊ.
घेतली घेतली मावशी, घेतली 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 घेतली. दोनशे रुपयाचा वाटा घेऊन टाकला. चला ठीक आहे, घेतली घेतली.
मग माझ्याकडून घेतलीस
तुम्ही महाग दिली होती तुम्ही थोडी. चला ठीक आहे, जाऊया आपण. आज पापलेट खूप आहेत मार्केटमध्ये आणि साफ करतात बघा, जबरदस्त अशी मच्छी साफ करते आपल्याला पाहायला भेटते इकडे. चला इकडे जाऊया थोडं आपण पुढे बघूया. जवळा जबर कसं वाटाय रे जवळचा?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. मस्त अरे, फ्रेश एकदम जवळ आहे, जबर वाटते. पापलेट छान असे. कसं आहे मावशी पापलेटचा वाटा?
भाऊ पंधराशे.
पंधराशे. किती भेटतील?
ही सगळी बारा आहे, बारा बारा
किती आहेत तरी साधारण? दहा बारा. ओके, पंधराशेला बारा आपल्याला छान अशी पंधराशेला बारा. कोळंबीचा किती मोठा ढीग आहे पूर्ण. महिला म्हणतात साफ करते आपल्याला कोळंबी पाहायला भेटते तिकडे.
कुठे फुटन
तू कधी एवढी साफ होणार हो?
होईल एक दीड तासाने.
अच्छा, ही मच्छी आता सर्व कुठं हॉटेलला जाते का?
नाही, कंपनी जाते.
अच्छा, ही मांदेली कशी आहे तेव्हा ही? शंभरला वाटा. छोटी साईज आहे थोडी. आणि कसली आहेत अंडी?
शिंगाल्याची अंडी. शिंगाले
शिंगाल्याची अंडी. काय कसं बोलला? दोनशे रुपये.
दोनशेचा वाटा.
हा, शिंगाल्याची अंडी बघा मस्त नवीन आहेत आपल्याला. मला तर पहिल्यांदाच पाहिले मी अशी.
नाही टाकायचं नाही बाई, दीडशे रुपये घे टाकते तुला.
लास्ट दीडशे रुपये. पापलेट बिपलेट पाहायला भेटतात.
यांचं त्यान करूच नको ते, तू तो घे ते घे नाही.
अशी खेकड्यांचं कसं आहे?
योग्य मग वाटा सहा सहाशे पाचशे योग्य वाटा मग.
मग समोरचा व्ह्यू बघा किती आपल्याला बोटी आपल्याला पाहायला भेटतात तिकडे. सर्व दर्याच्या साईडला येऊन अशा म्हणजे येऊन थांबलेल्या आहेत तिकडे. आणि खूप सुंदर अशा आपल्याला खूप साऱ्या ह्या बोटी पाहायला भेटतात तिकडे. आणि इकडे आहे तो डिझेल लागणारा बोटीमध्ये, तिथेच आपण आलेलो आहोत. सारे आपल्याला ड्रम आपल्याला पाहायला भेटतात त्या साईडला. मच्छी मार्केट त्या साईडला आणि आपण इकडे आलो आहोत. आणि इकडे बघूया आता कोणत्या कोणत्या मच्छी भेटतात ते. आता आपण चाललोय ना मंडळी मोठ्या मार्केटमध्ये, तिथे ना मोठ्या मोठ्या आपल्या मच्छी आपल्याला पाहायला भेटणार आहे तिथे. आणि तिथे लिलाव पण जबरदस्त होता असं. बघूया जाऊया त्या मार्केटमध्ये. आता सहजासहज ना इकडे लोक कोण येत नाही. हा मार्केट ना जास्तीत जास्त मला वाटतं लोकांना माहिती नसेल इकडे. तर आपण चाललोय तिकडे त्या मार्केटमध्ये. बोट बघा ना, ही बघा बोट कशी आहे. बाहेर आले म्हणजे कशी असते ती बोट बघा ना, एक नंबर, केवढी मोठी भली मोठी, लाकडापासून पूर्ण बनली बघा ना. आणि इकडे आहे ते पूर्ण जाळं विणण्याचं काम चालू आहे इकडे बघा, कसली जबरदस्त जाळं विणतात इकडे. सही सही पूर्ण आता काम चालूच आहे त्यांचं जाळं विणण्याचं.
मग कालवड
वेगवेगळ्या प्रकारच्या जाळ्या असतात प्रत्येक माशांच्या अशा.
हा पूर्ण पाठ काढू जायचो.
तू कुठली आता ही जाळी विणताय काय? वेगवेगळ्या जाळ्या असतात ना ह्या?
हो.
ही दोनशेची आहे.
अच्छा, दोनशे झेला कुठली मासा भेटतो काय?
याला काय सर्व तर तर मावळं सर्व भेटतो, बरवा सर्व भेटतो.
अच्छा, हां हां हां. पण आता सध्या मासे आता बंद असतात ना साधारण, म्हणजे काय पाऊस चालू झाला ते?
हां, आता खाली पंधरा दिवस आहेत बाकी.
अच्छा, ओके ओके. मग ते हे आता विणून म्हणजे काय फायदा असा?
मग पण आता ते नवी ज्या वेळेला स्टार्ट होतील ना, त्यासाठी नवीन.
हां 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 हां. मी हे विकण्यासाठी आता काय जाळे सर्व?
हां, म्हणजे नाखो लोकांची ऑर्डर असते.
अच्छा, ओके. हां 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 हां.
म्हणजे कां कांडेल असतो ना, त्याच्या मर्जीप्रमाणे देतो.
अच्छा,
कोण दोनशेची घेतो, कोण शंभरची घेतो.
हां, अच्छा, okay okay okay. So speed बघा ना, जबरदस्त, मस्त, छान. धन्यवाद, thank you thank you. Okay. आणि इकडे बोटी आलेत ह्या साईडला, दर्याच्या साईडला म्हणजे लागले तिकडे. मग मच्छी काढण्याचं काम चालू आहे इकडे. एक नंबर, तिकडच्यापेक्षा इकडे जबरदस्त वाटतं असं पाहायला. एक नंबर आहे बघा. कुठला मासा आलाय बघूया. हा राणी मासा, एक नंबर. इकडे बघा, जबरदस्त फ्रेश मासे आपल्याला पाहायला भेटतात. राणी मासा आपल्याला पाहायला भेटते इकडे. छोटी साईज आहे पण जबरदस्त अशी. दादा, हे आता काय लिलावाला डायरेक्टली हे कुठे जाणार हे आता मासे? कंपनीला?
काटावर जाणार.
अच्छा, ओके ओके. वाकटी पाहायला भेटते, एक नंबर अशी वाकटीची साईज आहे. वाकटी ना भाऊ? वाकटी एक नंबर, जबरदस्त अशी वाकटी पाहायला भेटते, एक नंबर अशी. आता डायरेक्ट ही बाहेर एक्सपोर्ट होत असते ना बाहेर? जबरदस्त वाकटी अशी बघ, एक्सपोर्ट डायरेक्टली. हां, बोटीतून बाहेर काढतात ते वाकटी आता. हे मासा आपल्याला बोटीमधून बाहेर काढतील पाहायला भेटतं. एक नंबर, पूर्ण ट्रेच्या ट्रे असे भरून आता एक्सपोर्टला बाहेर घेऊन जात असतात इकडे. सही सही सही. बाहेर ना एक्सपोर्ट ना डायरेक्ट हे बोटीमधून कसे बाहेर काढतात बघा. बोटीमधून बोट बघा इकडे. हा बा बा बोट बघा, एक नंबर. बोटीतून ना पूर्ण भरलेलंच आहे पूर्ण बोटी अशी. हीच बघायला मजा येते खरं म्हणजे. आता बोटीमध्ये बर्फ कसा ओतण्याचं काम चालू आहे बघा इकडे. त्या कपड्यावरून डायरेक्टली त्यांच्या स्टोरेजमध्ये जात असतो. चला साच्या वर करा आता, डायरेक्टली जाणार आहे फाटकन असा एवढा. अरे कडक, एक नंबर. कसा बर्फ जातोय जबरदस्त असा. अरे गेला गेला, अरे अरे हो, हळू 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 हळू. त्याचा पाण्यात जायचा, पूर्ण बोटीमध्ये जातो तिकडे. अशी बघा माकली आहे आणि खूप सारे वेगवेगळे मासे आपल्याला पाहायला भेटतात. वाकटी पण आहे त्याच्यामध्ये, शिंगाडा पण आहे. खूप सारे अशा बोटीमधून बाहेर काढतात मासे. बोट बघाल तर केवढी मोठी बोट आहे, बापरे, लय जबरदस्त मोठी आहे. जय गणपती बाप्पा मोरया.
ते आपल्याला छोट्या साईजमध्ये माकली पाहायला भेटते, मस्तपैकी अशी पांढरी शुभ्र पाहायला भेटते अशी. पुढे शिंगाडा आहे असा, तो खराब थोडा वाटते असं, पण माकली बघाल तर एक नंबर अशी जबर वाटते, व्हाईट शुभ्र अशी. आणि हे मासे कुठले घेऊन चाललेत? काटेरी बांगडा, बांगडे घेऊन चाललेत. चला पुढे जाऊया आपण आता. अजून पुढे मोठे मोठे मासे आपल्याला पाहायला भेटणार आहेत. आई बघा ही माकली केवढी बघा आहे. हा सर्व माकलीचा ट्रे पाहायला भेटतो इकडे. आला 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 आला. चला ठेवला हात गाडीवरती. हे बघा बांगड्यांचा ट्रे आपल्याला पाहायला भेटते इकडे, मस्तपैकी असं सुंदर असं पाहायला भेटते. टेक्निकने वरती येते असं काटाला घेतलं वरती, पूर्ण ट्रेचे ट्रे भरले आतमध्ये बांगड्याने. स्टोरेज केलेला माल आहे ते बाहेर काढतात आतमध्ये. बांगडे एक नंबर बांगडे आहेत. पुढे मच्छीच मच्छी, माकलीच माकली पाहायला भेटते इकडे. इकडे माकलीचं ढीक बघा इकडे, बांगडे पण बघा इकडे मस्तपैकी फ्रेश मच्छ्या पाहायला भेटते. गलानी मासे पकडतात जबरदस्त, भेटतात पण भारी हा. शिंगाडी मासा जिवंत आहे असा, पूर्ण गळ टाकला आतमध्ये इकडे, काही खोल आहे आतमध्ये इकडे लय. नाही नाही याला नाही आला. पूर्ण गलानी मासे जबरदस्त किनाऱ्याला पा पाहायला भेटते तिकडे. काटा रोपला तर जबरदस्त कामच करून टाकेल बाका. हा ना काटा ऊपर का भी नीचे का भी. हाँ हाँ
किधर है काटा उसका?
तो दो साइड में है ना, दो साइड में
हाँ वो वाला.
तो जाईल नाही तर फडफडतोय फडफडतोय. पिशवीला फाडून टाकली त्याने. मिला लगता है, मिला मिला मिला, यस यस यस, मिला क्या मिला क्या? अरे वा वा वा, हे बघ, अरे एक नंबर, हे बघा फ्रेश एकदम मासा जबरदस्त. हे बघ सही आहे. तो आपल्याला शिंगाडा मासा ना, शिंगाडा जबरदस्त. सुबह कितने बजे आया था? सुबह छः बजे. इतना मिला, एक दो तीन किलो मिला है, ज़्यादा है. सही सही, मस्त गलानी मासे पकडताय, हे एक नंबर आहे. त्याचा काटा लागला ना कामच बाका करून टाकेल. पाठी ते काटे बेकार असतात ना लय. बापरे, हा निघाला निघाला. हे बघा त्याला मासे बघा किती भेटले. सब शिंगाडे ही आहे ना? हा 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 हा, सही सही. बांगडा मासा जबरदस्त. बांगडे बघा कसे फ्रेश पाहायला भेटतात इकडे बांगडे आपल्याला, एक नंबर बांगडे पाहायला भेटते.
एकदम फ्रेश असा बांगडा पाहायला भेटतो. ते आपल्याला कुपा पाहायला भेटतो इकडे, मस्तपैकी छान असं आहे बघा कुपा आहे. जास्त गरम असतो मासा, जसा tuna fish, tone fish, tuna fish बोलतो त्याला. हा जबरदस्त आहे. फक्त फिश ही बोट फक्त ऑटो कुप्यांनी झाली वाटतो, कुपा माशांनी झाली ना.
कुप्पा आहे, नल आहे.
नल, ओके, नल म्हणजे माकली, ओके नल मासा, त्यांच्या भाषेत नल बोलतात. पूर्ण बोटीमधली ही आहे ती करली, इकडे आहे ती कुठली वाकती, वाकती, वाकती आहे इकडे. कसे माकली मासे आहेत बघा ना, जबरदस्त माकली पाहायला भेटते आपल्याला, एकदम फ्रेश अशी माकली पाहायला भेटते.
तुला तंगडी ऊपर कर देगा.
थोडा पण स्मेल इथे येत नाही याचा. आणि जास्त करून या मार्केटमध्ये ना भये लोक जास्त असतात. एक सांगायची गोष्ट म्हणजे ना मराठी माणूस जास्त कमी भेटेल, पण भये लोक खूप आहेत या मार्केटमध्ये. हे बघा पूर्ण ट्रेच्या ट्रे येतात असे. माशांची निवड चाचणी चालू झाली इकडे. माकली मासा जबरदस्त असा माकली मासा पाहायला भेटते इकडे. डीक बघा ना किती आहे, जबरदस्त असे फ्रेश मासे आपल्याला पाहायला भेटतात माकली मासा. तर किलोवरती थ्री हंड्रेड फोर हंड्रेड साईजवरती त्याप्रमाणे मासे असतात आपल्याला. पाचशे रुपयाप्रमाणे पण असतात. मोठे मोठे जर मा माकले असेल तर ते पाचशेपर्यंत जातात असे. पूर्ण हा माशांचा आपल्याला डीक पाहायला भेटतो माकली माशांचा. म्हणजे ह्या ड्रमामध्ये आपल्याला ड्रम दिसतात ना, तर हे पूर्ण पाणी ना आंघोळी बिंगोळी हातपाय बिपाय धुण्याचं पाणी असं. आणि बिसलरी ते लोक घेऊन जातात पिण्यासाठी. हे पूर्ण ड्रम आपल्याला पाहायला भेटतात त्यांचे हातपाय तोंड बींड धुण्यासाठी असं. समुद्रामध्ये जे बोटीमध्ये जातात ना हे लोक दहा दहा पंधरा पंधरा दिवस राहण्यासाठी, हे सर्व ड्रममधलं पाणी हे यूज करतात हातपाय बिपाय धुण्यासाठी. खूप सारी आपण मच्छी घेतलेली आहे ह्या मार्केटमध्ये. आणि ह्या साईडला आपण आलो ना, मोठी मोठी मच्छी आपल्याला भेटते पाहायला इकडे, आणि बघायला पण लय भारी वाटते इकडे. खूप सारी आपण मच्छी घेतलेली आहे. आणि आता कसे दहा ते पंधरा दिवस आले फक्त, आता पावसाळा चालू व्हायला, तर हा मार्केट यांचा बंद असतो मला वाटतं एक दीड दीड ते दोन महिने असं बंद असतो. त्यामुळे त्यांचं तिकडे विणण्याचं पण काम चालू आहे, ते जाळी विणण्याचं काम चालू आहे पुढे इकडे. जाळी ते पण मगाशी आपण दाखवलं तुम्हाला जाळी कशी काय विणतात ते, जबरदस्त स्पीड आहे ना, एवढा भारी स्पीड आहे ना, रपारप असे विणत राहतात. ऊन लय जबरदस्त लागतंय, एक साडेनऊ वाजलेत आणि आपण अजून ससून डॉकला जाऊ, लेट आलो जरा. चला हे बघा, हे इकडे जाळी विणतात इकडे, मग अशी दाखवल्याप्रमाणे मग अशी दाखवलं ना आपण तरी मस्त. मग अशी बघा काहीच नव्हते, आता बघा कसले विणतात झपाझप झपाझप असे. बोंबीलचा वाटत दोनशे रुपये मावशींकडे इकडं, आपल्याला बोंबील पण घ्यायचे. तीनशेचा वाटा दोनशे रुपयाला मावशी देतात इकडे. सेल सेल लागलाय, सेल लागलाय.
टाक ना तीन चार पाच.
वाटा निवडतात, दोनशेचा काढतात वाटा, कमी झाला हो थोडा. चला म्हणजे मच्छी घेतल्यानंतर इथे कटिंग करण्याचं काम चालू असतं मस्त असा. हा कापणार आहे तो फिश कुपा, जबरदस्त मोठा असा फिश कापतात इकडे.
आता एक दुसरा एक मच्छी मस्त आहे.
कुठली मोठी होती कुपा, कधी कापणार कुपा?
मोठी आहे.
हा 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 मोठा मासा,
हे आता कापला तो. बघा.
हा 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 मोठी मासे बघायला भारी वाटतात ते कटिंग करतात ना.
हम्म.
हो कर्दी कशी आहे रे?
अडीचशे रुपये. आणि सुकती अडीचशे, दीडशे सौ मस्तपैकी छान अशी. नाही नको सुकई बघा, दोनशे पण कमी होताल ते काहीतरी, शंभरचे पण होतील. हे आमसूल, हे आमसूल आहे का काय? आंब्याचा आमसूल, आमसूल आहे बघा, आमसूल पण आहे इकडे मस्त छान असं. हा हा, आमच्याकडे आमसूल बोलतो, आमसूल कोकणात. पण मोठी मच्छी कापताय तिकडे. आपण इथे थांबतो, मच्छी मोठी मच्छी मस्त पैकी कापतायत असं. हे कोणता मासा आहे?
इंडियन बास.
इंडियन बास. वाव, एक नंबर. सब सब कटिंग करणे काय लागतंय एक नंबर. बघा यांची कापण्याची टेक्निक बघा कसं जबरदस्त. त्याचं रक्त बघा अजून आहे, बापरे त्याचं रक्त बघा एक नंबर. आतमध्ये रक्त आहे ना. बर्फाची मशीन चालू करतोय, बर्फाची मशीन चालू झाली झाली झाली. गेला आरपार गेला. हो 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 हो, अरे सर्व बाहेर गेला रे रे. पूर्ण बर्फ आपल्याला बाहेर जबरदस्त. कुलाबाच्या फिश मार्केटमध्ये आलो. खूप सारी आपण मच्छी घेतलेली आहे ह्या मार्केटमध्ये आणि त्याचबरोबर बर्फ पण घेतलेला आहे मच्छीला लागण्यासाठी. तर म्हणजे फायनली म्हणजे आपण हा फिश मार्केटचा व्हिडिओ आपण इथे थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला म्हणजे नो बाय, धन्यवाद.